म्हणतात शून्यातून उभं केलं स्वराज्य हे खूप दिवस टिकतं. आता आपण जो प्लॉट बघतोय ना, म्हणजे ह्या प्लॉट अशा कंडिशनला होता की सततचा पाऊस. पहिली गोष्ट हा तर सततचा पाऊस नंतर आला, पहिलं पाणीच नव्हतं व्यवस्थित, पोटावर पाणी नव्हतं. नंतर पाऊस कंटिन्यू लटकला तर साधारणपणे आठ आठ दिवस पाऊस उघडला सुद्धा नाही, अशी स्टेज या प्लॉटची होती. एक डोस खता दिला गेला होता, दुसरा खता डोस द्यायला वेळ मिळाली आणि ती स्टेज पण निघून गेली होती. तर साधारणपणे पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये तेरा अकरा तेरा अकरा आठ आणि रूट पॉवरचं पण याला एका बिघासाठी चार किलो रूट पॉवर हा डोस दिला. आणि काढणीच्या एक साधारणपणे आपण कधी सोडलेलं आहे आठ सहा बत्तीस,
पंधरा तेरा चौदा दिवस.
तेरा दिवस झाले आठ सहा बत्तीस सोडून. तर साईज तुम्ही बघू शकता आणि चटके बघू शकता मालाची. साधारणपणे एक आपण दहा दिवस अगोदर कमी करतो, पण ती स्टेज नसल्यामुळे आपण तर अगोदर सोडला गेलो होतो तेरा अकरा अठरा. तर त्यामध्ये तुम्ही या व्हिडिओ त्या डायरेक्ट स्वतः शेतकरी आपल्यासोबत आहे. मालाची क्वालिटी आणि साईज जी आपण दहा दिवस अगोदर सोडलं होतं तेरा अकरा अठरा, स्वतः शेतकरी आपल्यासोबत आहे. नाव सांगा तुमचं.
शरद सांग.
शरद सांगळे, राहणार तरवाडे. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव तेवीस ब्याण्णव एकोणीस पंच्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव तेवीस ब्याण्णव एकोणावीस पंच्याऐंशी हा त्यांचा मोबाईल नंबर आहे.
एकोणीस पंच्याऐंशी.
तर आज चांगल्या क्वालिटीमध्ये, किपिंग क्वालिटीमध्ये माल काढला आहे. एक आठ दिवसात द्यायला तयार आहे माल. बुरशीचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी कमी आहे, म्हणजे जवळजवळ नाहीच आहे. आणि किपिंग क्वालिटी तुम्ही स्वतः बघू शकता. आता जी आपण नवीन कन्सेप्ट चालू केली आहे व्हॉट्सअप कन्सल्टन्सी, याबद्दल जर कोणाला प्लॉट रजिस्टर करायचं असेल तर त्यांनी व्हॉट्सअपद्वारे किंवा कॉलिंगद्वारे संपर्क करून आपला प्लॉट नोंदवून घ्या. नवीन लागवडीमध्ये बऱ्याचशा अडचणी येत असतात, कुठली स्टेज माहीत नसते, वातावरण माहीत नसतं, वात कुठल्या वातावरणात कुठला स्प्रे घ्यायचा किंवा क्लायमेट जर बदललं तर आपण स्वतः काय आपल्या शेड्यूलमध्ये काय चेंज करून घ्यायचं हे माहीत नसतं. साधारणपणे आमचे तीन ते चार तालुक्यांमध्ये काम चालू आहे. तर प्रत्येक तालुक्या तालुक्यात आम्हाला ऑब्झर्वेशन असतं की आज इथं काय झालं, तिथं काय झालं, सगळ्या गोष्टी माहीत असतात. तर त्याचा आम्ही बॅकअप घेऊन जे आहे नवीन येणाऱ्या प्रॉब्लेम सोल्युशन देत असतो. आता जो आळीचा प्रॉब्लेम बारावी पाठीमागे चालू होता त्याला आपण पर्सेंटचं कॉम्बिनेशन आणलं, खूप चांगला रिपोर्ट भेटले. पंधरा पंधरा दिवस आपण आळीचे स्प्रे काढले नाही. अशा काही इथिकल गोष्टी असतात, सर्वांचा अनुभव देऊ शकतो. आणि जो काय अनुभव येतो हा सर्वांमध्ये पोहोचतो आम्ही करतो. या दृष्टीतून हा एक जो व्हॉट्सअप कन्सल्टन्सी कन्सेप्ट आहे ती चालू केलेली आहे. तर धन्यवाद.